नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, police bharti दोन हजार चोवीस तर यासाठी आजपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे एकतीस मार्च. एकतीस मार्च रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही हा अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर यासाठी पात्रता काय लागेल, याची वयोमर्यादा काय असायला पाहिजे, तुमची मैदानी चाचणी कशा प्रकारे होणार आहे, सिलेबस कशा प्रकारचा असणार आहे आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी कशा प्रकारची केल्या जाणार आहे, याबाबतचा सविस्तर व्हिडिओ काल रात्री मी अपलोड केलेला आहे. तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तो संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. अर्ज भरताना सर्वात महत्त्वाचं असते की आपल्या कॅटेगरी जागा ह्या कुठे आहे, कुठे जास्त जागा आहे. तर बरेच विद्यार्थी अर्ज भरताना या गोष्टीचा विचार करत असते. तर याच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्हाला तुमच्या कॅटेगरी जागा कशा प्रकारे चेक करावं लागेल. ठीक आहे, म्हणजे तुमच्या कास्टची जागा सर्वात जास्त कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे, हे जर तुम्हाला पाहायचं असेल ते बाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्येच पाहणार आहोत. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, पाच गटा मिळून जवळपास सतरा हजार चारशे एक्केचाळीस जागेची भरती होणार आहे. यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, एस आर पी एफ, कारागृह आणि बँड्समन या सर्वच पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं, तुम्ही या पाचही पदासाठी अर्ज भरू शकता. जर तुम्हाला कारागृह, बँड्समन, चालक, एस आर पी एफ आणि शिपाई तर या पाच पदासाठी जर तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर तुम्ही या पाचही पदासाठी अर्ज भरू शकता. फक्त लक्षात ठेवायचं, एका गटासाठी तुम्ही एकच अर्ज भरू शकता. समजा जर तुम्ही अमरावतीमध्ये चालकचा अर्ज भरलेला असेल तर तुम्ही नागपूरमध्ये चालकचा अर्ज भरू शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. तर या पाच पदासाठी तुम्ही पाच कोणत्याही जिल्ह्यात अर्ज भरू शकता किंवा पाचही अर्ज जे आहे ते एकाच जिल्ह्यात भरू शकता. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण पाहू की कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे आणि तुम्हाला कॅटेगरीनुसार ह्या जागा कशा प्रकारे चेक करावं लागणार. तर बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आहे पोलीस शिपाई चालक. तर सर्वात जास्त जागा बघा या ठिकाणी कुठे आहे. तर टोटल एक हजार सहाशे शहाऐंशी जागेची भरती होणार आहे. यामध्ये सव्वीस विभागाचा समावेश आहे. तर मित्रांनो, सर्वात जास्त जागा ज्या आहे ते मुंबईचे नऊशे सतरा. ठीक आहे, बाकी तुमच्या जिल्ह्यात किती जागा आहे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. पुणेच्या आहे दोनशे दोन, नंतर नंतर एस आर पी एफ, तर एस आर पी एफ जागा तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायच्या कोणत्या गटात किती जागा आहे. तर टोटल चार हजार तीनशे एकोणपन्नास जागा या एस आर पी एफच्या भरल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर सर्वात जास्त जागा या ठिकाणी मुंबईच्या आहे चारशे साठ. नंतर पोलीस शिपाई, पोलीस शिपाई याच्या जागा मित्रांनो सर्वात जास्त मुंबईच्या आहे दोन हजार पाचशे बहात्तर बृहमुंबई. ठीक आहे, तुम्ही बाकी तुमच्या जिल्ह्यात किती जागा आहे या ठिकाणी चेक करून घ्यायच्या. टोटल जागा आहे नऊ हजार पाचशे पंच्याण्णव. नंतर मित्रांनो बॅट्समनच्या एक्केचाळीस जागा आहे, बृहमुंबईमध्ये चोवीस आहे, बुलढाणा नऊ, चंद्रपूर आठ.
नंतर आहे कारागृह शिपाई, सर्वात जास्त जागा आहे मुंबईच्या सातशे सतरा, नंतर पुणे पाचशे तेरा, नागपूर दोनशे पंचावन्न, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर तीनशे पंधरा, टोटल अठराशे जागा या कारागृहाच्या असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यावर जागा पाहू शकता. हे जे पी डी एफ आहे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही हे डाउनलोड करू शकता. तर बघा मित्रांनो, Mahapolice dot G O V dot in he site तुम्हाला ओपन करावी लागेल. ही साईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला घटकनिहाय जागा कशा प्रकारे पाहायची आहे ते संपूर्ण माहिती मिळून जाईल. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा पोलीस शिपाईच्या जागा दिलेली आहे, नंतर आहे चालकच्या पण जागा दिलेली आहे, नंतर एस आर पी एफच्या पण जागा दिलेल्या आहे, कारागृहाच्या पण जागा या ठिकाणी दिलेली आहे. फक्त बँड्समनच्या जागा या ठिकाणी नाही आहे, तर यामध्ये बँड्समनच्या पण जागा दिलेल्या असेलच. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, समजा जर तुम्हाला पोलीस शिपाईच्या जागा पाहायच्या आहे कोणत्या जिल्ह्यात किती आहे तर, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि या ठिकाणी संपूर्ण जिल्हे जे आहे हे उपलब्ध केल्या जाणार आहे. या ठिकाणी नागपूर शहर, बृहन्मुंबई, ठाणे शहर, नाशिक शहर, मुंबई शहर, अमरावती शहर, सोलापूर शहर, लोहमार्ग, ठाणे ग्रामीण, पालघर, सिंधुदुर्ग, अहमदनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, कोल्हापूर. तुम्हाला ज्या ठिकाणी आपल्या कॅटेगरी जागा पाहायची आहे तर त्या ठिकाणची पी डी एफ तुम्ही या ठिकाणाहून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, या ठिकाणी सर्वच आलेले आहे आता. तर मित्रांनो, समजा तुम्हाला अमरावती ग्रामीणची पी डी एफ डाउनलोड करायची असेल, काहीच करायचं नाही तुम्हाला, यावर फक्त असं क्लिक करायचं, ते जे पी डी एफ आहे हे आपोआप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होऊन जाईल. ठीक आहे, पी डी एफ डाउनलोड होत आहे मित्रांनो. तर बघा पी डी एफ डाउनलोड झालेली आहे, आपोआपच डाउनलोड झालेली आहे. तर या ठिकाणी अमरावती ग्रामीणच्या एकूण जागा जाहीर करण्यात आलेली आहे. बघा अमरावती ग्रामीण एकशे अठ्ठ्याण्णव जागा आहे आणि कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. आणि यामध्ये मित्रांनो सर्वसाधारण जागा फक्त आठच आहे, एस सीच्या एस टीच्या चार आहे. ठीक आहे, म्हणजे अशा कॅटेगरीनुसार सर्वसाधारण म्हणजे या ठिकाणी सर्वसाधारण पुरुषाला, महिलाच्या स्पेशल जागा आहे, खेळाडू स्पेशल आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य, गृहरक्षक दल, अनाथ. ठीक आहे, तर यासारख्या समांतर आरक्षणानुसार जागा दिलेल्या आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. ठीक आहे, तर नंतर मित्रांनो आहे पोलीस शिपाई चालक. चालकच्या पण मित्रांनो अशाच प्रकारचं तुम्हाला करावं लागेल. चालकावर या ठिकाणी क्लिक करायचं, या ठिकाणी जिल्हा किंवा पोलीस आयुक्तालय निवडा. जर तुम्हाला ज्या आयुक्तालयाच्या जागा चेक करायच्या आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा जिल्हा निवडावा लागेल. तुम्हाला सर्वच पी डी एफ मी डाउनलोड करायचं असेल सर्वच तुम्ही डाउनलोड करू शकता, पण तुम्हाला ते पी डी एफ एक एक डाउनलोड करावं लागेल, एकदम तुम्ही सर्व डाउनलोड करू शकत नाही. ठीक आहे, तुम्हाला अगोदर माहितीच पडलं असेल कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त जागा आहे आणि त्या जिल्ह्यात जागा जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही या ठिकाणी जाऊन संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करून घ्यायचे. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, नागपूर ग्रामीण. तर तुम्हाला आता नागपूर ग्रामीण चालकच्या जागा जर पाहायच्या असेल तर या गोलवर क्लिक करायचं आणि ते संपूर्ण जे पी डी एफ आहे हे तुमच्या मोबाईलमध्ये आपोआपच डाउनलोड होऊन जाईल. मित्रांनो पी डी एफ डाउनलोड झालेली आहे. ठीक आहे, नागपूर ग्रामीण चालकच्या जागा या ठिकाणी आलेली आहे, फक्त पाच जागा आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्या.
त्याचप्रकारे तुम्ही एस आर पी एफच्या पण जागा चेक करू शकता. ठीक आहे, एस आर पी एफच्या जागा पण या ठिकाणी दिलेल्या आहे, कोणत्या कॅटेगरीच्या किती आहेत तर हे तुम्ही या ठिकाणी क्लिक करून चेक करू शकता. ठीक आहे, नंतर आहे कारागृह विभाग, यावर क्लिक करून आपल्या कारागृहाच्या जागा चेक करू शकता. ठीक आहे, कारागृह मुंबई, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण नागपूर कारागृहाच्या जागा चेक करू. तर नागपूर कारागृह या ठिकाणी क्लिक करायचं, नागपूर कारागृहाच्या कॅटेगरीनुसार जागा किती आहे हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचे. पी डी एफ व्यवस्थित चेक करून घ्यायचे. नागपूर कारागृह दोनशे पंचावन्न जागा आहे आणि कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे, चेक करून घ्यायचं. या ठिकाणी तुम्हाला समजलं असेल की आपल्या कॅटेगरीनुसार जागा जर पाहायची असेल ते कशा प्रकारे चेक करायचे. ठीक आहे, हे साईट दिलेली आहे Mahapolice dot G O V dot in, यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर बघा मित्रांनो, Mahapolice dot G O V dot in he website open केल्यानंतर असं इंटरफेस तुम्हाला ओपन होणार आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला पोलीस भरतीबाबतची संपूर्ण माहिती मिळणार आहे. साईट ओपन केल्यानंतर तुम्हाला असं या ठिकाणी जे दिसत आहे पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. यावर क्लिक केल्यानंतर असं इंटरफेस तुमच्याकडे ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिसत आहे घटकनिहाय जाहिराती, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. तर घटकनिहाय जाहिराती यावर क्लिक केल्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही आपली जिल्ह्यानुसार पी डी एफ डाउनलोड करून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, यामध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, एस आर पी एफ आणि कारागृह शिपाई, तर जिल्ह्यानुसार आपल्या कॅटेगरी जागा व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. मित्रांनो, तर तुम्हाला आता कळलं असेल की आपल्या कॅटेगरी जागा ज्या आहेत त्या कशा प्रकारे चेक करायच्या आहेत. तर मित्रांनो, Mahapolice dot G O V dot in he site open करायची. ही साईट ओपन केल्यानंतर तर पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीस यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर घटकनिहाय जाहिरात यावर क्लिक करून आपली संपूर्ण माहिती व्यवस्थित डाउनलोड करायची. आपल्या कॅटेगरीनुसार जागा चेक करता येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला ही लिंक सापडली नाही तर आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर पण तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.